असा कार्यक्रम होता मुख्यमंत्र्यांसोबत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, दोघे वेगवेगळे गेले.
मुंबईच्या
खाते वाटपाबद्दल नाराजी आहे बरीचशी आणि चांगली खाती मिळावी, मलाईदार खाती मिळावी यासाठी लॉबिंग पण सुरू असल्याची माहिती.
एवढ्या बहुमताचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तारच 22 दिवसानंतर झाला. आता पोर्टफोलिओला किती दिवस लागतात ते मला माहिती नाही. त्यामुळे हा गोंधळच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात चाललेला आहे आणि ती जनता बघते.
सर, गोसेखुर्द प्रकल्पाच्या बाबतीत पाहिलं तर आरक्षण जे दिलेलं होतं, प्रकल्पग्रस्तांचं आरक्षण रद्द केलेलं आहे.
पण महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडेल तर, महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच असं
त्यामुळे आधी जमिनी गेल्या होत्या प्रकल्पासाठी आणि आता तरुणांच्या नोकऱ्या सुद्धा गेलेल्या आहेत. 22 गावांच्या पुनर्वसनाचा प्रश्नही अद्याप प्रलंबित आहे.
गोसेखुर्द प्रकल्पाचे प्रश्न फार भयानक आहे. CSR वाढतं कारण की 4 पिढ्या संपल्या, गोसेखुर्द पूर्ण व्हायला लागले, अजूनही गोसेखुर्द पूर्ण झालेलं नाही. आणि म्हणून आम्ही सरकारला वारंवार सांगितलं होतं, मी विधानसभा अध्यक्ष असताना सरकारला त्यावेळेस सूचना केलेल्या होत्या की ज्याप्रमाणे तुमच्या सगळ्या गोष्टीचा CSR वाढतो, मग शेतकऱ्यांच्या जमिनीचा CSR त्यांच्या किमती वाढतात, त्याप्रमाणे त्यांना मोबदला मिळाला पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस जमिनी संपादित करता त्यावेळेस आम्ही सांगतात की ते आम्ही 95 मध्ये संपादित केल्या होत्या, पण त्या ठिकाणी त्यांचा वाद चालला होता की एवढ्या कमी दरात आम्ही ह्या जमिनी देणार नाही. आणि मग त्यांच्या मुलांनाही सुद्धा नोकरी देण्याचं आमिष त्या काळामध्ये दिलेलं होतं. सरकारला जमिनीचा योग्य मोबदला दिला पाहिजे आणि दुसरं सरकारने त्यांच्या अपत्यांना नोकरी दिली पाहिजे, कारण की तो त्यांचा अधिकार आहे. त्यांचा पूर्ण संसार, त्यांची घरं आणि पुनर्वसनाच्या बाबतची अजूनही योग्य पुनर्वसन लोकांचं झालेलं नाही, त्या पद्धतीची भूमिका लोकांची आहे. कालच गोसेखुर्दमध्ये महिलांनी त्या ठिकाणी पाण्यामध्ये उतरून दिवस आणि रात्रभर त्या पाण्यामध्ये राहिल्या, पण सरकारचं लक्ष वेधण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण सरकारला त्याचं घेणं देणं नाही, अशा पद्धतीचं चित्र दिसतंय. आज आम्ही ती भूमिका विधानसभेत मांडू.
सर, निवडणुका संपताच कांदा
शेवटचा प्रश्न,
मुख्यमंत्री काल म्हटले की भारत जोडो
उत्पादक पुन्हा अडचणीत आलेले आहेत.
सर, समन्वयाचा कुठे अभाव दिसतोय?
यात्रेमध्ये अर्बन नक्षलवाद्यांचा समावेश होता. आता असं म्हणतायत की काठमांडूमध्ये एक बैठक झाली, त्याच्यामध्ये जर महायुतीचं सरकार आलं तर ते अस्थिर करण्याचं चर्चा त्या बैठकीत झाली.
काल 10 ठिकाणी NIA छापे टाकलेले आहेत, काही लॅपटॉप, सिम कार्ड सुद्धा अरेस्ट केलेले आहेत.
तुम्ही पत्र लिहिलेलं होतं, याद्या यात्रेमध्ये काही संघटना सांगितलं होतं तर दिलं का?
मी काल मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, स्वतःहून दिलं, स्वतः जाऊन दिलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कोण कोणत्या संघटना त्या अर्बन नक्षल आहेत त्याची माहिती सरकारने दिली पाहिजे, ती यादी दिली पाहिजे, अशा पद्धतीचं मी पत्र काल दिलेलं आहे. अजूनपर्यंत कुठलंही उत्तर आलेलं नाही.
सर, NIAच्या काल देशभरामध्ये 10 ठिकाणी NIA थांब ना, याला जोडून घेतो ना मित्र.
सर, संजय राऊतांनी आता नारा दिला संजय राऊत म्हणतात स्वबळावरती आम्ही निवडणुका लढवू, स्वबळावरती जे काय करायचं ते करू.
कोणी त्यांनी थांबवलं, कोणी त्यांना थांबवलं, कोणी त्यांनी? त्यामुळे ही काही बातमी होऊ शकत नाही.
नाही, मग महाविकास आघाडीतून बाहेर पडायचे
नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये
अरे थांबवलं कोणी, ती
संकेत आहेत.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे पटोले साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावरती लढवल्या पाहिजेत पक्षाने.
बातमी बनत नाही. अरे हा तर ठीक आहे ना, ती ही बातमी नाही होऊ शकत.
काँग्रेस सुद्धा स्वबळावर लढणार का? नाही, काँग्रेस सुद्धा स्वबळावर लढणार का आता की महाविकास आघाडी सोबत?
नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्था या स्वबळावर लढवल्या पाहिजेत असं
विधानसभेच्या अपयशानंतर
त्यांचा पक्ष मी अनेकदा सांगितलं की त्यांचा पक्ष आहे, त्यांनी काय निर्णय करावा तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्यामुळे ही बातमीच होऊ शकत नाही असं माझं मत
अरे हो, काँग्रेसची भूमिका काय आहे?
तुकडाबंदीबद्दल निर्णय घेतला का?
काँग्रेस स्वबळावर लढणार का?
तुकडाबंदी.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मित्रा, एक मिनिट.
एक
काँग्रेसची भूमिका काय आहे? काँग्रेस स्वबळावर लढणार की महाविकास आघाडीमध्ये इतर पक्षाला सोबत घेऊन जाणार स्थानिक स्वराज्य संस्था?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या
आम्ही मागच्या वेळेसही स्पष्ट केलेलं आहे की स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या मताप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या जातील.
मला दिले ना एवढं
त्या कशा लढायच्या ते स्थानिक आमचे कार्यकर्ते जे नेते सूचना देतील त्याप्रमाणे लढल्या जातील. त्यामुळे आता त्याच्यावर निवडणुका लागतील तेव्हा याच्यावरती चर्चा होईल.
सर.